शिवसेना जिल्हाप्रमुख तथा माजी विरोधी पक्षनेते अमोल बापू शिंदे यांच्या प्रयत्नांना यश.
महापालिकेने उशिरा का होईना या रस्त्याची दखल घेतली, त्यांचेही आभार मानतो.
या बातमीचे प्रायोजक RS Mogle, Chatigalli, Solapur.
जुने विठ्ठल मंदिर, चौपाड, काळी मशीद ते छत्रपती शिवाजी महाराज चौक इथून सतत रस्त्यावरून वाहणाऱ्या ड्रेनेजच्या मैलामिश्रित पाण्याच्या नवीन ड्रेनेज लाईन घालण्याच्या प्रयत्नांना यश मिळालं असून त्याची प्रत्यक्षात कामाची सुरुवात परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या शुभ हस्ते उद्घाटन करून करण्यात आली आहे. या प्रसंगी अमोल बापू शिंदे, पंचांगकर्ते मोहनजी दाते, प्रशांतजी बडवे, डॉक्टर अजित कुमार देशपांडे, ॲडव्होकेट राहुलजी औरंगाबादकर, ॲडव्होकेट विजय पाळंदे, मकरंद जोशी, PHE painter साहेब, सुनील शेळके, खाडिलकर काका, श्यामकुमार कन्ना, JE दीपालीताई चव्हाण, प्रसादजी कुमठेकर, श्रीराम रामदासी, हारून शेख, विकास गायकवाड, रशीद नदाफ, दही हंडे, नागेशजी गोरे, सुनीलजी माढेकर, दत्तात्रय साबळे, अतुल विभुते यांच्यासह मान्यवर आणि परिसरातील असंख्य नागरिक उपस्थित होते.
गेल्या 8 महिन्यापासून जुने विठ्ठल मंदिर, चौपाड, काळी मशीद ते छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं सातत्यानं जे ड्रेनेजचं पाणी वाहत आहे त्या पाण्या वाहल्यामुळं ज्या रस्त्यावर असलेल्या नागरिकांना जो नाहक त्रास झालेला आहे कॉर्पोरेशनच्या स्मार्ट सिटीच्या चुकीच्या कारभाराबद्दल मी नगरसेवक या नात्याने पहिल्यांदा हात जोडून सर्व नागरिकांची माफी मागतो. वास्तविक हे काम खूप आधी व्हायला पाहिजे होतं. या रस्त्याला कधीच अशा प्रॉब्लेम नव्हते स्मार्ट सिटीच्या आधी, पण आता लोकांना स्मार्ट सिटीतनं फायदे होतील असं वाटलं होतं, पण वास्तविक या रस्त्यावरच्या लोकांना वेगळा अनुभव आला. त्याबद्दल नगरसेवक या नात्याने मी जाहीर माफी तर मागतोच, पण गेली कित्येक दिवस झाला आयुक्त असतील त्यांच्याकडे केलेला पाठपुरावा असेल, राज्य सरकारकडे केलेला पाठपुरावा असेल, या रस्त्याला ड्रेनेज लाईनसाठी मोठ्या प्रमाणात निधी लागणार असल्यामुळं हे काम करण्यासाठी थोडासा विलंब झाला. सातत्यानं 3-1 करोड रुपये लागणार होते, मोठी अमाऊंट असल्यामुळं त्याला लवकर निर्णय होत नव्हता. पण कालच्या मीटिंगमध्ये राज्याचे प्रताप सरनाईक साहेब कॅबिनेट मंत्री आले असताना तिथं कलेक्टर साहेब होते, महापालिका आयुक्त ओंबासे साहेब होते, त्यांच्यासमोर वस्तुस्थिती सांगितली. झोनच्या सर्व अधिकाऱ्यांनी, पेंटर साहेब असतील, झोन प्रमुख असतील, उपायुक्तांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा केला. बऱ्याच पत्रकारांनी खास करून या सगळ्या गोष्टी लावून धरल्या, त्याच्यामुळं आयुक्तांना या गोष्टीचं गांभीर्य आलं आणि या नागरिकांचा जो त्रास कमी करण्याकरता ह्या ड्रेनेज लाईनचा निर्णय घेतलेला आहे. आता टप्प्याटप्प्यामध्ये ह्याचं काम करणार आहे, कारण हा वाहतुकीसाठी सगळ्यात प्रमुख रस्ता आहे. संपूर्ण रस्ता बंद करता पण येणार नाही. पाऊस काळ चालू आहे, पाऊस असल्यामुळे ड्रेनेज जर खांद्याला चालू करणार आणि मोठा पाऊस लागला तर कामसुद्धा करता येणार नाही. या सगळ्या गोष्टीची वस्तुस्थिती लक्षात घेता नागरिकांनीही सुद्धा सहकार्य केलं पाहिजे. महापालिकेने उशिरा का होईना या रस्त्याची दखल घेतली, त्यांचेही आभार मानतो आणि ज्या लोकांना त्रास झाला त्यांना त्यांचा क्षमा मागून या कामाची सुरुवात होऊन पुन्हा एकदा चांगला रस्ता, जो शहराच्या मुख्य भागातला रस्ता आहे, शहरातले सिद्धरामेश्वराची काठी या इथून जाते, बरेच गणपतीच्या मिरवणुका असतील, नवरात्राच्या मिरवणुका असतील, मोहरमच्या मिरवणुका असतील, या सगळ्या आणि शहराला मध्यवर्ती असलेला भाग आहे, त्याच्यामुळं या रस्त्याचं पुन्हा एकदा चांगला रस्ता पण होईल आणि ड्रेनेज लाईन होईल एवढा मला विश्वास वाटतो आणि येणाऱ्या काळामध्ये ते गोष्ट आपण लवकर पूर्ण करू. सर्वांचे उपस्थितांचे धन्यवाद.
मी डॉक्टर अजित कुमार देशपांडे, सुप्रतिम कॉम्प्लेक्समध्ये राहतो. दाते साहेबांनी सांगितल्याप्रमाणे स्मार्ट सिटीचं काम झाल्यापासून जवळजवळ 7-8 महिने सारखं पाणी इथं वाहत आहे आणि ड्रेनेजचं पाणी वाहत आहे, त्यात मैलाही आहे आणि तो आमच्या अपार्टमेंटच्या आतही आलेला आहे. याची वारंवार आम्ही तक्रार केली महापालिकेत, आयुक्तही स्वतः येऊन गेले आणि जेव्हा अमोल शिंदे साहेबांनी याच्यात लक्ष घातलं आणि येवले साहेब त्यांचे सहकारी या सगळ्यांनी आम्ही जाऊन भेटलो, अमोल साहेबांना गाराणं घातलं आम्ही आणि त्यांनी ते आज सक्सेसफुल केलं, याबद्दल त्यांचे आभार आमच्या सर्व इथल्या रहिवाशीतर्फे अमोल शिंदेचे आभार. तसंच महापालिकेचे जे पेंटर साहेब इथं आलेले आहेत त्यांचे कारंजे साहेबही येऊन गेले सचिव, त्या सगळ्यांचं आम्ही आभार मानतो आणि हे लवकरात लवकर 14 जानेवारीच्या आत काम पूर्ण व्हावं अशी अपेक्षा करतो. आणि इथनं जे काठ्याचं मिरवणूक होणार आहे ती व्यवस्थित आणि चांगल्या हायजेनिक वातावरणात निघावी एवढी अपेक्षा पूर्ण करावी एवढं महापालिकेच्या अधिकाऱ्यांना मी आव्हान करतो आणि परत एकदा अमोलजीचे आभार मानतो.
आज या ठिकाणी 2022पासनं स्मार्ट सिटीचं काम होण्याच्या अगोदर या रोडला ड्रेनेजचा किंवा घाण पाण्याचा कुठलाही त्रास नव्हता, परंतु इथल्या नागरिकांची आणि Solapur शहरवासियांची एक अपेक्षा होती की स्मार्ट सिटीनं झाल्यानंतर रोड चांगले होतील, ड्रेनेज चांगले होईल. परंतु आम्हाला विठ्ठल मंदिर ते बालाजी मंदिर, काळे मशीद इथल्या लोकांना असा अनुभव आला की ही ड्रेनेज लाईन 24 तास पाऊस असला काय, पाऊस नसला काय, पाणी आलं काय, पाणी दुसऱ्या दिवशी नसलं काय, ड्रेनेजचं घाण पाणी म्हणजे महिला सर्वांच्या घरावरून वाहतोय. आम्ही एक महिना मागचा श्रावण महिना बिगर चपलीचा बायका आमच्या हिंदू धर्माप्रमाणे दर्शनाला जात असतात, त्याचे घाण घेऊन घरात गेल्या. आता नवरात्र आहे, हे लवकरात लवकर काम पूर्ण होण्यासाठी आम्ही वारंवार अधिकाऱ्याकडे गेलो, अमोल बापूकडे गेलो. अमोल बापूने हा मार्ग मंत्री महोदयाकडे मांडला, कलेक्टरकडे मांडला आणि त्याला आज कुठं तर एक निर्णय मिळाला आणि कामाला सुरुवात होत आहे. ह्या भागातल्या लोकांचं त्यांच्याकडनं आम्ही त्यांच्या शुभेच्छा देतो आणि ह्या लोकांनी ज्या सहकार्य केलं, त्यांनी त्रास भोगला, त्यांचंही मनापासून आभार मानतो आणि यापुढे आपलं सहकार्य असंच राहील या अशा अपेक्षा करतो.
मगाशी याने म्हणले की 7-8 महिन्यापासून चालू आहे, नाही, ज्या दिवशी हा रस्ता झाला त्या दिवशीपासून हा सगळा त्रास चालू झालेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी गटार तुंबणे आणि त्याच्यातून सगळा महिला बाहेर येणे आणि याचा बेसिक त्रास चालत जाणाऱ्या लोकांना आणि तुमच्या महिलांना ह्याच्यातला जास्त त्रास होत होता, भयंकर त्यांना त्रास होत होता. आणि स्मार्ट सिटीच्या नावाखाली काय खेळ झाला आहे काय आता आपल्याला त्याच्यावर काय बोलायचं नाही आहे, परंतु इथून नळाचं पाणी जरी आलं, पाण्याचा दिवस जरी असलं तरी हे पाणी व्हायला चालू होतं, बाकी ड्रेनेजचं पण पाणी या ठिकाणी व्हायला चालू होतं. आणि कायम नाला म्हणजे का सोलापुरातली एक नवीन नाला क्लिअर केली असते याला तरी चालला असता, अशा पद्धतीचं हे नाला अशा पद्धतीचं हे सगळं झालेलं होतं. परंतु अमोलजींच्या परिश्रमातून आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून हा सगळ्या रस्त्याचं काम आज सुरू होतं आहे, ह्याचा अतिशय मनपूर्वक आनंद होतोय.
दक्षिण कसब्यामध्ये गेले जवळजवळ 6 ते 8 महिन्यापासून या ठिकाणी ड्रेनेज तुंबून म्हणजे संगमेश्वर डेअरी, खाडीलकर सराफ, सुप्रतिम कॉम्प्लेक्स ह्याच्यासमोरचं जे ड्रेनेज आहे ते तुंबून संपूर्ण या भागातील नागरिकांना ड्रेनेजच्या पाण्याचा अतिशय त्रास होत होता. पण आज या ठिकाणी आपल्या वॉर्डातले प्रभागातले नेते अमोलजी बापू शिंदे यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी आज या कामाचा आज शुभारंभ केलेला आहे. आम्ही या भागातील सर्व नागरिक त्यांना या कामासाठी मनापासून धन्यवाद देतो आणि असंच वेळोवेळी त्यांचं सहकार्य लाभो अशी या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.